ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वारणेचं पाणी लवकरच रामलिंगच्या डोंगरावर, 8 दिवसात मिळणार तांत्रिक मान्यता. हातकणंगले तालुक्यातील खोची येथे कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधून तेथून पाणी उपसा करून आळते रामलिंगच्या डोंगरावर माथ्यावर उपसा करून तेथून कोरडवाहू शेतीला पाणी देण्याच्या योजनेला 8 दिवसात तांत्रिक मान्यता मिळणार आहे. जलसिंचन विभागाच्या बुधवारी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. ही योजना कार्यान्वित झाल्यानंतर हातकणंगले तालुक्यातील 10,000 हेक्टर कोरडवाहू शेती सिंचनाखाली येणार आहे. यासाठी आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता.
शाहूवाडी येथील सावेजवळ असलेल्या कडवी नदीवरही अशाच पद्धतीने प्रकल्प राबवण्यात येणार आहे. सावेजवळील जुळेवाडी खिंडीमध्ये कडवी नदीचे पाणी उपसा करून ते कोरडवाहू शेतीसाठी देण्यात येणार आहे. या योजनेमुळे शाहूवाडी तालुक्यातील किमान 5000 हेक्टर कोरडवाहू क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. हातकणंगले तालुका औद्योगिकदृष्ट्या प्रगत नसला तरी शेतीसाठी पाणी उपसा करणाऱ्या योजनांचा टक्का फारच कमी असल्यामुळे आजही हजारो हेक्टर शेती कोरडवाहू पद्धतीने पिकवली जाते. येथील शेतकऱ्यांना फक्त खरीप हंगामावरतीच अवलंबून राहावं लागतं. 2003ला पडलेल्या दुष्काळात अनेक शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन वारणा पंचगंगा नदीवरून उपसा सिंचन योजना राबवल्या, परंतु ही योजना सध्या कालबाह्य होत असून खर्चाचे प्रमाण वाढल्यामुळे पाणीपट्टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिकचा भार सोसावा लागत आहे. त्यामुळे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या संकल्पनेतील धडक योजनेच्या धर्तीवर कोरडवाहू गावांसाठी एकच मोठी जलसिंचन योजना कोरडवाहू शेतीसाठी राबवण्यात यावी अशी मागणी सातत्याने होत होती. परंतु आजपर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी याकडे फारसं गांभीर्यानं पाहिलं नाही. परंतु वर्षभरापूर्वी हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू विजयी झाल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा या प्रश्नी लक्ष घातलं. या संदर्भात आतापर्यंत जिल्हाधिकारी, तालुका स्तरावर अनेक बैठका पार पडल्या. या बैठकीतील चर्चेतून आळते रामलिंगच्या डोंगरमाथ्यावर वारणा नदीतील पाणी आणल्यास सायपन पद्धतीने तालुक्यातील कोरडवाहू गावांना विनाखर्चिक पाणी मिळेल म्हणून आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी पाठपुरावा सुरू केला. बुधवारी या संदर्भात मंत्रालयात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे, आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, शेतकरी संघाचे माजी अध्यक्ष अमरसिंह माने, सामाजिक धडपडीचे कार्यकर्ते सुहास राजमाने, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे सचिव तसेच जलसंपदा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. शाहूवाडी यांनी हातकणंगले तालुक्यातील या प्रकल्पावर सविस्तर चर्चा झाली आणि 8 दिवसात तांत्रिक मान्यता देण्याचा निर्णय झाला. MAHANKARYA NEWSसाठी हातकणंगलेहून विठ्ठल बिरंजे.